नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत शेपूची भाजी कशी बनवायची ती. तर इथं मी शेपू क कट करून व्यवस्थित घेतलेला आहे. तर आता आपण सुरू करूया शेपूची भाजी करायला. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया तेल. साधारण आपल्याला एक पळी तेल त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा टेबलस्पून जिरे आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. इथं मी हिरवी मिरची आणि लसूण एकत्र बारीक केलेला आहे ते टाकणार आहे. साधारण ते दोन चमचे मी टाकणार आहे. मोठं मोठंच काढायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. ते छान प्रकारे लाल झाल्यानंतर चटणी छान प्रकारे लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया शेपू जो आपण कट केलेला आहे तो, आणि तो पण आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. साधारण दोन मिनिटं आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. दोन मिन दोन मिनिटं पर परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया ही मुगाची डाळ. मी साधारण पाच मिनिटं भिजू दिलेली होती, ती टाकून घेऊया त्यामध्ये. ती दोन चमचे आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. डाळ छान परतल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा मीठ. सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, कारण सुरुवातीला भाजी खूप सारी दिसते, पण जेव्हा थोडी शिजते तेव्हा ती भाजी कमी दिसते. तुम्ही सुरुवातीला भाजी जास्त आहे म्हणून मीठ टाकलं तर ते नंतर खरट लागते, त्यामुळं मीठ थोडं उशिराच टाकायचं आहे. आता आपण ते परतून घेऊया. आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून शिजू देऊया. साधारण दोन मिनटं झालेले आहेत, आता आपण ती काढून घेऊया. दोन मिनिटांनंतर आपल्याला ही प्लेट काढून घ्यायची आहे. मस्त छान अशी वापरली आहे. आता यामध्ये टाकून घेऊया साधारण एक चमचा शेंगदाण्याचा कूट, जे शेंगदाणे भाजून मिक्सरमधनं बारीक केलेला आहे, तो शेंगदाण्याचा कुट्टा एक चमचा टाकायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला ते. आपली शेपूची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला मला माझ्या शेपूच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.